बसा निमा- बोला ना, चर्चा करा तुम्ही, बोला, मी लगेच सुरुवात करू. अरे एसी लावायला सांग बरं. कडू बसा इकडून या. ए खुर्च्या घे रे चार पाच.
आदरणीय आपले नेते रविकांत कुणाच्या तरी सांगण्यावरून काल रविभाऊ तुपकरांना या ठिकाणी अटक केली आणि अटक करून त्यांना त्या ठिकाणी मेहकरला नेलं. आपण सर्व Social मीडियाच्या माध्यमातून आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून ही सर्व परिस्थिती आपण बघितली आणि त्या कारणामुळं आता जिल्ह्यात
ओके, धन्यवाद.
हमीभाव दुष्काळाची.
रेल रोको आंदोलनाच्या पूर्वीच पोलिसांनी तुम्हाला अटक केलंय, तुमची जमानत झाली आहे. आता पुढची रणनीती काय राहणार आहे तुमची?
मला अटक करून शेतकऱ्याचा आवाज सरकारला दाबता येणार नाही. पोलिसांच्या खांद्यावर बंदूक ठेवून सरकार आणि सत्ताधारी पुढारी शेतकऱ्यांचं आंदोलन चिरडण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. मला जरी अटक केली तरी आमचे कार्यकर्ते मलकापूर रेल्वे स्टेशनवर जाऊन त्यांनी आंदोलन करण्याचा जोरदार प्रयत्न केला, त्यांनाही त्या ठिकाणी अटक झालेली आहे. अशा पद्धतीनं आंदोलन चिरडून शेतकऱ्याचा आवाज सरकारला दाबता येणार नाही. आणि मला ज्या पद्धतीने अटक केलं, पोलीस कोठडीमध्ये रात्री ठेवलं, मान्य न्यायालयाने माझा जा मला जामीन दिलेला आहे. सत्य परेशान हो सकता है लेकिन पराजित नाही. या जर सत्ताधारी पुढाऱ्यांना असं वाटत असेल की मला अटक करून किंवा मला मेहकरच्या पोलीस स्टेशनला नेऊन जनतेला दाखवायचं की मी रविकांत तुपकरला आम्ही अटक करू शकतो, तर त्यांना मी सांगतो, मला असल्या अटके फिटकेने मला काही फरक पडत नाही. तुम्ही किती वेळा मला अटक करा, मी रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत शेतकऱ्यांसाठी लढत राहणार आहे. मी अटकेची गुन्ह्याची मला सवय आहे, मी त्याची पर्वा करणारा कार्यकर्ता नाही. आता लगेच दोन दिवसामध्ये सगळ्या जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांची बैठक घेऊन, शेतकऱ्यांची बैठक घेऊन नव्या आंदोलनाची घोषणा आम्ही करणार आहोत.